अरे नीट ऐकणार ये. <laughs> अरे शिळा वडापाव, अरे ये ये, अरे नाट्या ये, अन ये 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 अंगास. <laughs> अव शिळा वडापाव, अव अव शिळा वडापाव घेऊन द्या की र, मला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, मला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बी सभेला येऊन द्या की. इस आला या माथ्यावर, इस आला या माथ्यावर, भर दुपार झाली फार, भर दुपार झाली फार. आलो उपाशी मी इथवर, आलो सोडून घरदार. आलो उपाशी मी इथवर, आलो सोडून घरदार. पाज काहीतरी थंडगार, आहो आणा की एक बियर, आणा चकना बी लवकर, नाहीतर उठेल तुमचा बाजार, नाहीतर उठेल तुमचा बाजार. आलो उपाशी मी इथवर, आलो सोडून घरदार. पाज काहीतरी थंडगार, आहो आणा की एक बियर, आणा चकना बी लवकर, नाहीतर उठेल तुमचा बाजार, नाहीतर उठेल की तुमचा बाजार. एक चपटी तरी आणून द्या. अय उबाठा, अरे ये, अरे ये, अरे किती शिळा वडापाव आहे. अरे ये ये ये.
ए येडनॉटी, ए येडनॉटी, ए येडनॉटी, ए येडनॉटी, ए येडनॉटी.
<laughs> ऐकतोय का? अरे ऐकतोय की. शिळा वडापाव, शिळा वडापाव घेऊन द्या की र, मला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बी सभेला येऊन द्या की. मी पळतो या चौकूर, मी पळतो या चौकूर, माझी मोकाट सुटली ढोर, माझी मोकाट सुटली ढोर. आलो बघा या साहेबांची थेर, यांचं भाषण कचरा केर. आलो बघा या साहेबाची थेर, यांचं भाषण कचरा केर. आपले नेते बी लई माजोर, ठेवते कार्यकर्त्याला दूर. आपले नेते बी लई माजोर, ठेवते कार्यकर्त्यालाच दूर. आहेत भाजपवाले चतुर, त्यांची यांना नाही हो सर. आहेत भाजपवाले चतुर, त्यांची यांना नाही हो सर.
एक चपटी तरी पण घेऊन द्या, एक चपटी तरी मला घेऊन द्या की र, मला बिसबेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बिसबेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बिसबेला येऊन द्या की. हे जनतेचे चाकर पण हायत लई मगरूर, हे जनतेचे चाकर पण हायत लई मगरूर. गर्दी जमली नाही फार मग करत्यात हे कुरकुर, गर्दी जमली नाही फार मग करत्यात हे कुरकुर. पायामंदी नाही खेटर पॅन्ट फाटायली टरटर, पायामंदी नाही खेटर पॅन्ट फाटायली टरटर. अरे दुपार टळून जाऊन द्या, अरे दुपार टळून जाऊन द्या की र, मला बिसबेला येऊन द्या की. दुपार टळून जाऊन द्या की र, मला बिसबेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बिसबेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बिसबेला येऊन द्या की. अरे ये शेणक्या, अरे नीट ऐक की. केला हिंदूंचा अनादर, केला हिंदूंचा अनादर, केला जानव्याचा तिरस्कार,
जानव्याचा तिरस्कार.
शेंडी जानव वय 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 तेच. अरे तोच तोच चिडला बघा शेंडीवालं.
ओम नमो नारायणम. बघा यांचा हलगडपणा. पालघरच्या साधूंना दिला नाही न्याय. हे आपला ही विकास करणार नाही. यांनी सगळेच प्रकल्प स्थगित केले, महत्वाचे उद्योग घालून बसले. अरे शेणक्या, अरे यांनी लाजा सोडल्या. अरे खरंय की.
केला जानव्याचा तिरस्कार, शेंडी जानव्याचा तिरस्कार. यांनी सोडलंय हिंदुत्व खरं, यांचं सुटलंय रे धोतर. यांनी सोडलंय हिंदुत्व खरं, यांचं सुटलंय रे धोतर. यांच्या माग लागली घर घर, यांच्या माग लागली घर घर. मला सोडून आज का बरं तुम्ही जाता सभेला मोर, मला सोडून आज का बरं तुम्ही जाता सभेला मोर, मला सोडून आज का बरं तुम्ही जाता सभेला मोर. अव ओ अरे ये,
अरे ऐका की,
अरे तुमच्यात सामील होऊन द्या. अगं असं मला तुमच्यात सामील करून घ्या की. आम्ही का येडावांगडा आहे का?
अरे तुमच्या वाणीच कान नाक डोळ घसा आहे की मला.
<laughs> मग तर घ्या की तुमच्यात सामील करून, घ्या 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 घ्या. अव तुमच्यात सामील. अरे ये, अरे ये, अरे ये ये.
अरे ये
<laughs> अगं असं घ्या की मला तुमच्यात सामील करून.
आता तुमच्यात सामील होऊन द्या की र, मला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बी सभेला येऊन द्या की. शिळा वडापाव घेऊन द्या की र, याला बी सभेला येऊन द्या की.
मित्रांनो, उबाठा गटाच्या शिल्लक सैनिकांची खरंच खूप दयनीय अवस्था आहे. एकतर त्यांना वायफळ बडबड करणाऱ्या आपल्या या अतार्किक नेत्याला समर्थन द्यावं लागतंय. दुसरं म्हणजे उन्हाचा पारा वाढत चाललेला आहे. आपल्याच नेत्याच्या फालतू बडबडीमुळे यांच्यासुद्धा रागाचा पारा वाढत चाललेला आहे. अशातच आपल्या कार्यकर्त्यांची कुठलीही काळजी उबाठा गट कधीही घेत नाही हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा यांचा प्रचार करताना, यांच्यासाठी जीवाचं रान करताना एकदा सुमंत रुईकर हे नाव आठवत चला. उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी तिरुपती बालाजीला पायी निघालेल्या सुमंत रुईकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर उद्धव ठाकरे, aaditya thackeray, sanjay raut, रश्मी ठाकरे किंवा यांच्या चेल्या चपाट्यांनी ढुंकूनही सुमंत रुईकर यांच्या कुटुंबाकडे बघितलं नाही. सुमंत रुईकर यांच्या मदतीला धावून आला तो केवळ आणि केवळ एकच व्यक्ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे सहृदयी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. रुईकर कुटुंबाला खरा आधार आणि पाठिंबा एकनाथजी शिंदे यांनी दिलेला आहे हे लक्षात ठेवा. निवडणुकीमध्ये मतदान करत असताना असे मुद्दे लक्षात असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, वडापाव सैनिकांचं आजचं विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.